मा कोणाच्या वावरातून आणली त्या एवढी मोठी भाजी? फुलावर आले आता हरभरे मा. कोणाच्या वावरातली भाजी आता खुलत नको जाजू, लोक बोलतील ना. फुलावर आला ना आता हरभरा.
अरे काय काय लोक काय पाहून आणा लागते काय? त्या रामदासच्या वावरातून आणली. तो गेला आज पोरीची सोयरीकले, मला माहित होतं तो पोरीच्या सोयरीकसाठी गेला म्हणून, म्हणून गेली मी त्याच्या वावरातून भाजी खुडून आणली. नाही तर चलवा त्या गोळ्याचा हात नाही लावू देत. अरे उली उली बडबड हरभरा होता त्याला म्हटलं खुडतो ना रे साजरा, तो हरभरा डांगा करते म्हटलं साजरा. हा तर माघारी भाजी बी होते. मला काय म्हणे, म्हणे मला नाही पाहिजे म्हणे डांगा का मावावर तुळून नको करू म्हणे बुडे जाय होय म्हणे, मावारातली नाही भाजी गिजी खोडा लागत. मला रागच तसा आलता, मी डावच ठेवलता त्याचा. मी म्हणलं तो आला तर हरभऱ्याची भाजी खुडून मी नेतोच रे. आज बरोबर चान्स सापडला. सो पोरीची सोयरीकसाठी गेला ना तो तेलाऱ्याला गेला म्हणे बाई, त्याची बायको सांगे म्हणे सकून. मी म्हणलं बरा गेला तेलाऱ्याला जाव का तिकडे आकोटात जाव. मी तर आणतो म्हटलं तो आता हरभरा खुडून असं आणलं नाही बा, एवढंच टोपलं लागे मन करणाले दिलं, एवढंच टोपलं लागे त्या इमलीच्या घरी दिलं आणि एवढंच टोपलं आपल्या घरी. सारा हरभरा खुडला लेखाचा.
मा त्याला माहित झाली की साधवी ना तू उगा, तुला माहित आहे ना तू उपट माणूस आहे. काले आणली त्यांना नाही म्हणलं असल्यावर, आणि ती आणली तर आणली, लोकांनी दिली, लोक खाती नाही आणि तो नाव बी सांगतील. तू दिसली नसशील का एवढा एवढा हरभरा कुडत बसली त्याच्या वावरात? तर कोणाला दिसली तर म्हणणार सांगणार नाही का तो नाव?
हम्म कोण नव्हतं तिकडे नदी खाली, आज कोणीच नव्हतं. आणि काय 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 त्याचाच वावर आहे का हरभऱ्याची भाजी खुडायले? मला कोण पाहिलंच नाही आणि मला कोण दिसलं नाही, म्हणजे मला कोण पाहिलं नाही. कोण काय म्हणते तर पाहतो, म्हणू दे त्याला, येऊ दे. त्याच्या भाजीवर का नाव टाकेल आहे काय? आता साजरा खस कस कांदा चिरतो टर टर लसूण निवडतो आणि लागे भाजी फोडणी देतो आणि खातो आणि जाय बस म्हणा जासूशी करत. हरभऱ्याच्या भाजीवर का नाव टाकेल आहे का तल्याच वावरातली आहे? आणली म्हणीन मी परळल्या गाववाल्याच्या वावरातून. बस घंटाकभर आता गरम गरम भाजी टाकतो मा हातची आणि लागे माल्या हातच्याच भाकरी टाकतो. सरी ती काही साजरी भाजी नाही करत, तिला पाणी सोडते भाजीले. हरभऱ्याच्या पानाची भाजी कशी ताव्यावर भाजली की मस्त मोकळी भाजी होते. हे तर बाई ना त्या कळईत करते आणि त्याच्यावर झाकण ठेवते, सारी वाफ त्याच्यात पडते आणि भाजी निरा बली वली होते चिकट चिकट. मा हातची खाऊन पाय असतो साजरी भाजी. लहान होता तर ते महाची भाजी आवडत जाई की रे तुले? <laughs>
अहो मा, मला तर आताही आवडते. <laughs> लहान होतं तर आज काय आता बी आवडते मले. कर धुजो साजरी त्यानं पाहायचो. आता चार पाच दिवस झाले त्याच्या हरभऱ्यात फवारा मारला होता लेखानं. धुई ते भाजी साजरी.
धुतली ना मी, मग धुतली तशी मग त्या काय तोंडाच्या वावरातली आहे, धुवून टाका भाजी.
<laughs> काय मा, त्याच्या वावरातली भाजी कुठून आणतो आणि त्यालेच काय थोडा म्हणतो. कर भा कर.
मग मोले नाही म्हणे वावरातून काढून दिलं म्हणलं त्या दिवशी माले. हा नाही तर मी कोणाच्या वावरात गेलं तर मला कोण नाही म्हणत नाही बरं. त्या रोजी तर शांताराम वावरात होता, वावरातच होता, त्याच्या आंब्याखाली बसेल होता. मी गेली लागे धस धस हरभऱ्याची भाजी खुडली लागे, तुरीच्या शेंगा होत्या त्याच्या वावरात तिकडून गेली लागे, तुरीच्या शेंगा आणल्या किती मोठी आहे वयाभर तुरीच्या शेंगा आणल्या. पण त्यानं असं नाही म्हणलं की का काकी कुकडे चालली का शेंगा काढल्या नेतो का ढमक. हा त्याला कळलं ना काकी आली, त्यानं काहीच नाही म्हटलं. आणि हा लागे बाटकला बोळा मला म्हणे की भाजी नाही खोड लागत. मिळाला तर डावच ठेवला म्हटलं ताल्या वावरातली तर भाजी खाल्ल्याशिवाय हिवाया जाऊ देत नाही म्हटलं. साजरं कळमुळलंच केलं त्याचं. आता प- आला की पाहिन बस म्हणा हरभऱ्याची भाजी धरून आता. <laughs> थांब मी करतो. आज बराच लवकर आला रे बाबू तू. कैलासा तुले पाय घरात असं शांततेनं बशील पाहिलं की नाही मग मनाला लय बरं वाटते. काय निरा धावपळ धावपळ हाय तो जीवाले. हा राती झाकट झाकट पडते. हा अन सकवून दिवस निघाले निघाले चालला जात. लय दगदग हाय तो जीवाले नाही.
काय हो मा, मग आता कामाले लागलं तर मग कामाले बघता गेलं तर मग कसं अं, बरं राहते. हा अं, नाही तर मग काय अं, वक्तार नसलं गेलं की मग मालक बी बोलते ना.
माय बाई म्हणजे लहान झाले का त्या राजकुमारची? आ तोच होय ना मालक, तोच बोलते ना.
नाही हो मा, ते काल येतात बा, तू वारात तू येत नसते काही रोज रोज. तू आठ दिवसातून एक खेप चक्कर मारायला येते असा. अन कोण्या वक्ती नाही येत. मॅनेजर असते ना त्याच्या खालचा मॅनेजर ठेवलेला आहे त्यांना, ती तो सबन देखरेख करते, सुपरवायझर असते ते लोक, त्याच्या हाताखाली आम्ही असतो काम करेले. तो काले येते ओ बाई मामा, तो काले मला काही म्हणते ओ मा.
हा तेच तर म्हणलं. मग त्याला सांगत जा ना. आणि ते सांगलं नाही का तर ती त्या मॅनेजरले कोणता होय तर. हा माया सायाची फॅक्टरी आहे म्हणा, जास्त होबास्या करशील तर कमावून काढून टाकीन म्हणा. सांगत जा ना जरसा. हा मग तुला जसं कमी काम सांगतीन ते. हा जवळ होईस ना तू, काय तुला कळत नाही का रे? अन का रे मग ते वरच्या पदावर तुला कोण नाही लावला तो सायानं? हा तुझी बायको तर भल्ली गावावर नाक मुच्च करून चालते, मा भावानं नोकरी दिली, मा भावानं नोकरी दिली करू करू. हा आणि मग काय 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 अशी दिली काय? हा तर ते सारे लोक बोलतात.
अहो मा, अं, काही बोलतं काय काय आपल्याला काही एवढं शिक्षण आहे का? ते मॅनेजरच्या पदासाठी लय शिक्षण पाहिजे. अं, अं, ते मला काय काय शिक्षण आहे का मा? दहावीच्या याच्यावर बराबर आहे जे आहे ते. साजरा पगार येऊन राहिला ना मा. हा काढायचा भेव नाही. हा उलसकन काही उन्नीस बीस झालं तरी अं, कसं तेवढं सा भागून घेते तो जरासं. अन नाही तर मग दुसऱ्या इकडे काम केलं की लांडोक्स खातात का माहित नाही का?
हा असा कसा काढीन काढू दे फक्त. त्याची बहीण नाही का माझ्याजवळ? हा त्याची झिटी मा हातात आहे. बोलला का ना मा पोराले कमावून काढणारा. मग सांगतो त्याच्या बहीणले दहा लाखाचा भाव आणि त्याला बी सांगतो कमावून काढते मोठा. बोलला गेला अजिबात काम गेम नको करत जाऊ. जरसक जरसक करा ना आराम करा. जीवाला जरसाक आराम बी भेटला पाहिजे. मग काय फायदा? सायाची एवढी फॅक्टरी हाय न जवाई मर मर काम करते, काय अर्थ त्याले? साया चालला फुगत अन जवाई चालला वायत. मूडभर मांस नाही कैलासा तो अंगावर अन तो साया हा दुप्पट टिप्पटचा झाला. माय बाई मा भाऊ आले लागे टोकून राहिले दोघं मायले का तुमच्या घरी खाले का मा भाऊ काऊन कोतून राहिले त्याच्या नावानं? काय झालं मा भावाचे लागे दुप्पट टिप्पट न वाढलं लागे तर काय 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 तुमच्या पोराच्या अंगावरचं मुठभर मांस कमी झालं का? याच्या अंगावरचं काढून त्याच्या अंगावर लावलं का देवानं?
अव सरी ते माय मजा करू राहिली.
मग मी बी मजाकच करून राहिली. <laughs> काय झालं, मला वाटलं भाऊचा विषय चालू आहे तर मारलं बाय भाऊ झाला की काय. हम्म इले तर वाटते जसा काही नाही राईचा भाऊ लयच प्रेमळ आहे. आवा तू फाट्याहून जाते तर जरसा घेत नाही अंदर, रस्ता खराब आहे म्हणते, बाईच्या घरी गेलं तर लय वाखळ टाइमपास होते म्हणते. म्हणे ना का मागच्या बरी मागच्या बरी म्हणे ना का तुझा भाऊ लय खेप जातो बाई मी फाट्याहून, पण मग हरभऱ्यात अंदर आलं तर मग लय टाइम जाते, रस्ताही भल्ला खराब आहे तुझ्या गावाचा. भल्ला गेली म्हणे मा भाऊ येते, काय येत नाही तुझा भाऊ? येते की येत नाही तर काय तर मग काका रोज येऊन बसणार आहे का तुमच्या घरी? रोज आला तर ती कोणी तुमच्या जीवारीन. हा भल्ला गेलं भावाचं नाव काढलं की तर भल्ला जमते सरी तिले. ये आली तर आता कर भाजी. माय बाई मग का तुम्ही करून राहील त्या का भाजी? आज लयच लवकर चूल गिल पेटली लागे. हा मा आज आता हरभऱ्याची भाजी आणली ब सरी ते खुडून, तर म्हणलं मा पोराले मा हातचीच भाजी करून देतो, तू लेकर समजायले आणि गुलशिक राहू दे मा कैलासासाठी मी सकाळी की काय करीन, कैलासा सकाळी करीन मा हाची भाजी तुले. हा
राहू दे मा, करते तेच. तिला शिकव ना तू तुला वाणी करणं.
हम्म भल्ली गेली माय, कायच करते वच वांग ये ना मॅ ढमन घेऊन पै काय करते काय सांगा मला शिकवते म्हटे. हा हात पाय धुतो मी करतो स्वयंपाक, राहू दे निवडून ठेवा तेवढी. <laughs> मला वाणी काय सर आहे रे तुला बायकोले, माय वाणी कोई शिकीन ते स्वयंपाक, काय स्वयंपाक करू मी कैलासा, तो बाप चार चार भाकरी खाय बसला की उठे नाही म्हणे. <laughs> कैलाची माय तो हाताले लय चव हाय, वाळ अजून अर्धी चोखंड भाकर हमेशा असाच म्हणे बुडा. हम्म बल्ल आता काय झालं काय सांगा, एक दिवस नाही भाजी केला जात. आता मला वाटलं अरे की आला जसं म्हटलं माय बुडीनं चुल गेल पेटवली, चुलीजवळ बसेल आहे तर का करतेस का गरम गरम भाकरी भाजी मला देते का जेवायला? यायच्या फक्त टमरेट्या गोष्टी ऐकून घ्या, धंद्याले पाहायला काही काम नाही आणि कोटीले पाहायला वान नाही. काय म्हणता बा तुम्हाला नाही म्हणून राहिली मी, मलाशी बोलून राहिली. <laughs> तिच्या भली जीवार येते <laughs> कैलासा, तू म्हणतो की नाही तो तिच्या मै माईला साजरा स्वयंपाक करे तो भल कशी जीवार येते तिच्या, <laughs> मला माहित आहे मी वळखतो तिले, बोलला तोंड एकळ मेकळ करते म्हणून ते मी करत नाही असं वाटते. जाऊ दे आता किती झालं तरी तुला तर बायकोच्याच हातचं खाणं आहे, हा मला हातचं खाशील तर तिच्या हातचं गोड लागणार नाही ना तुले. <laughs> म्हणून मी आता जरसं मनच काढलं स्वयंपाकातलं, कशी करू गोड मानून घेत जाय. तसं काही इतकी काही वाईट नाही करत म्हणा, पण माल्यासारखी काही सुगरण नाही ते.
<laughs> मा तुझ्या हातची चव न्यारीच.
म्हणजे मी काय काय चांगला स्वयंपाक नाही करत काय? खोटं खोटं सांगता का मले? तुला हातचा स्वयंपाक साजरा लागते, साजरी भाजी झाली, दर दुसऱ्या दिवशी तर म्हणता भाजी साजरी झाली, मग का उगाच म्हणता का?
हा त्याच्या हे कुठे फसलो मी.
सांग रे कैलास, जा काही भिऊ नको, तिले काय भ्यायला लागते. आव तुला हातचा काही स्वयंपाक मग पोराला गोड नाही लागत, पण काय करीन आता. <laughs> जरासा शिकणं माझोडू जरासा नाही येत एकाच्या हाताची चव दुसऱ्याच्या हाताले, पण पाहून पाहून तर शिकते माणूस. लग्नाच्या आधी मा कैलास कसा आडुल गुडुल होता बाई, आता नीरा व्हायला माय. हाव
हा, म- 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 मला भूकच नाही आज, मला जास्त लागत नाही.
आता कोण चालले पाहून? मायचं लेकरू लय आदुल गुदुल होत माय, मग मग बायकोच्या राज्यात अन लय बारीक सुकडं झालं नाही.
अ, मी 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 तो नव्हेच, मी नव्हतोच बापा, मी मला काहीच माहित नाही, मी चाललो. आह, हे लेक धाब्याचं घर लय थंडगार राहते. हं, हे उन्हाळ्यात साजरं थंड राहते आणि हिवाळ्यात साजरं गरम राहते. हे बरं झालं रमेश नाही मावदाचं घर काढलं नाही, हे लेक बरं झालं. त्याच्या त्या बंगल्यापेक्षाही जरा अति मले गमतेच. हं, ऐ, तो ते जसं पास आहे म्हणा तर ती न्यारच आहे, सारं चकचक चकचक अन लागत त्या मोठ्या मोठ्या टायला अन ती त्या बंगलाच बापा. पण होती लेक बरं आहे बरं ते ती नाहीतरी होती उठा तर ती बसा, ते सर पाहुणे पाहुण्यासारखंच वाटते होती, बरं झालं लेकी, जाऊ दे, जे होते ते साजरच होते.
माय कुठे जाऊन बसले व? मी म्हणत होती की काही जरासा क- काही आणा, आता राजू चालला तर त्याला देता येते काही, या माणसाजवळ आहेत का नाही काही तर काय सांगा, माझजवळ तर काय नाही. हं, शंभर दोनशे रुपये दिले असते त्याच्या हातात, आता काय द्याव त्या पोराले. माय बाई ओ ती दिली का तन्नाहून साजरी तुम्ही? मी सारं तिकडे घर शोधून राहिली, वदर बी गेली, त्या योगिताला बी विचारलं, ते म्हणे नाही मामा नाही आले. ओ तिला आले का लागे, दिली का लागे तन्नाहून, बरं आहे तर.
अं, हं, मी नाही तिकडली घरी नव्हतोच, मी इकडे चालतो. हं, बसलो होती. हे बरं केलं खाली तुया हे चटई टाकली, उस्त्या गिस्त्याने आण कसं माणसाले आलं की अंग टाकेली बरं राहते.
हा अंग टाकायला नाही गेलं ते, तसंच टाकून ठेवलं साजरं दिसते म्हणून. आणि तुम्हाला काय आज वावरात काही काम नव्हतं काय? बटच आले तुम्ही, रमेश तर आला नाही घरी, मी तिकडल्या घरीच होती अजून आता लोक तर तो तर नाही आला घरी, तुम्ही कसे काय आले? आणि तुम्ही तिकडे नव्हते गेले काय?
नाही, मी आज मळ्यातूनच घरी आलो, तिकडे काही गेलो नाही. तो म्हणे काही जास्त काम नाही म्हणे, तो रामदास आणि तो गेला तिकडे, काय नव्हतं ते आता तर पाहायला गेला असेल काही, तर हरभरा सोंग लावला म्हणे तो, लय भारी जाते हो ते. अं, त्या हरभऱ्याच्या मुठा उचलणं काही तोंडाची गोट आहे का देवके? ऊन लय तपून राहिला आता. मग आलो सारखं घरी, काही गेलो नाही तिकडे. मग ते आलो तर भलं थंड आहे.
असं म्हणजे मा भाऊ वावराने काम करते, तुम्हाला होती त्यानं काय म्हणलं होतं?
हा की काम करत जा म्हणलो होतं ना, लागे आला का अगदीपणा घुसला का तुमच्या अंगात? हा तर तिकडे काम चालू आहे, त्याचं हरभरा सोंगणं चालू आहे, तर तुमचं काम नाही का म्हटलं वावरात राहणं? हा मग सोंग्याच्या पातीत कोण ना घुसले तुम्ही?
काही बोलतो ही देव की रमेश न असं थोडी म्हणलं होतं. मी का आले त्या पातीत घुसणार? मी नाही घुसत घुसत पाती घेतीत. मी का आला जाऊ? म्या वदरलं बदललं करायचंच सांगेल आहे मला रमेश ना. तू आता एक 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 पुढे नको लांबू, माझ्यानं होत नाही आता वयमानानं.
हम्म झालतच काही तरुणपणात या अंगात ढंगरे होते, त्या बाबती बी धंदा नाही झाला, आई तर बसून खायची सवय. आता म्हातारपणात कुठून येणार आहे अंगात तरतरी? आता निडंगेपणा अंगात आहेच ना घुसेल. भले आले पाहून इकडे लागी इकडे बिडात येऊन बसला. आई त्या बिडात नांगोबाच आहे बाई हा माणूस तो.
काय म्हणलं?
काय नाही म्हणलं. काय शंभर दोनशे रुपये आहेत का खिसात?
<laughs> माझजवळ कुठचे हो काही बी मजा का करतो. मीच तर तुला म्हणत होतो की देवके बिडीला पैसे देतो काय.
काहून तुम्ही तर मला सोडले म्या.
सोडल्या तर खरी, आणि एखाद्या दिवशी येते यात. माझजवळ पैसे नाहीत बा. तुला काल पैसे पाहतात बापा? एवढ्या मोठ्या लोकांची बहीण तू, तुला काय पैसे पाहायतात?
असं काय मोठ्या लोकांची बहीण आणि बायको कोणाची? हा का हमेशा का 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 मा भावाच्या पुढे हात पसरत जाऊ का? हा काहीच नाही का तुमच्या खिशात? ते ना असतील तर शंभर दीडशे रुपये. तो राजू चालला तर देतो म्हटलं त्याला हात हे भातको म्हणून. हा आता त्या काय द्याव त्या पोराले?
तू फालतू पाणी तोडतो देवकी, काय गरज आहे त्याला द्यायची? त्याच्या हातात पैसा आहे, मोठ्या लोकांचं पोरग आहे, आणि त्याला काय काम आहे पैशाचं? तो देईन तुले. तुले काय द्यायला लागतात त्याले? कमावता आहे तो, लहान आहे का? गोया बिस्किटाला पैसे द्यायला लागतात त्याले.
हम्म घेणं सांगा तुम्हाला, देणं नाही जमत. या म्हटलं असतील तर देतीन, हे आता मनीच नाही ना, नसतीन नाही काय देतीन. मला वाटतं रमेश नाही येईल, दिले नाहीत वाटते बाई पैसे. जाऊ दे.
अव मग चाललीस तर रमेशलेच मागून घे ना. तसं बी त्यानं या पंधरा दिवसाचे मला काही पैसे दिलेच नाहीत. मागून घे, त्या निमित्तानं मागल्या तरी जातीन. आता मला वाटते काय मागा दे, आज दिन सकाळी दिन. तो भाऊ बी भल्ला व हा उदार काम करून घेते माझजवळून. लोक जवळ यायले डोक्यावर बागवतात, हा बंगईत झोके देतात, फुलात ठेवतात. तो भाऊ माझजवळून फुकट काम करून घेते, उदार मजुऱ्या करून घेते.